नमस्कार, मी आज पनीर पुलाव बनवणार आहे. चला किचनकडे. हे पुलावसाठी लागणारे साहित्य: गरम मसाला, हा आहे पुलाव मसाला, हा धना पावडर, हा गरम मसाला, हे लाल तिखट, हिंग, हिरवी मिरची, टमाटर, अद्रकची पेस्ट, अद्रक लसूण, मटार आणि कांदा, हे पनीर, हे दही, बासमती तांदूळ 2 वाटे. तेल टाकून घेते. तेल गरम झाले, आता खडा मसाला टाकून घेते. आता हिरवी मिरची टाकून घेते आणि कांदा. तर कांदा लाल झालाय, तर टमाटा टाकून घेते. हे टमाटा चांगला परतून घ्यायचा. टमाटा परतून झालाय, आता अद्रक लसूण पेस्ट टाकून घेते. दही टाकून घेते. कांदा टमाटा मसाला परतून झालाय, आता मी हे मसाले टाकून घेते. हे मटर टाकून घेते. हे पनीर टाकून घेते. हा गरम मसाला बघा कसा परतून, म्हणजे हा मसाला कसा परतून झालाय बघा, किती छान वास सुटलाय. आता ह्याच्यात तांदूळ टाकते, धुवून अर्धा तास ठेवलं होते, आता ते टाकून घेते. आता परतून घेते. कोथिंबीर टाकून घेते. आता पाणी टाकून घेते. 2 वाट्या तांदळाला 4 वाट्या पाणी.
चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. मी म्हणलं शिजलं टाकायचं. हलवून घेते. आता उकळी आली ना, मग त्याच्यावर झाकण ठेवून मग पुलाव तयार. बघा आता कशी उकळी आली या तांदळाला. आता हे झाकण ठेवते, म्हणजे 10 मिनिटात तयार. दम द्यायला ठेवते. पनीर पुलाव खायला तयार झालाय. पुलाव तयार झाला. आवडला करून बघा, खाऊन बघा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.